हाय, हॅलो आणि नमस्कार सर्वांना. माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आता सुरू झाला आहे श्रावण महिना. श्रावण महिना म्हटलं की भोलेनाथांना प्रसन्न करून घेण्याचा महिना. भोलेनाथ म्हणजेच आपले भगवान शंकर. एक लोटा जलाने प्रसन्न होणारी देवता म्हणजेच आपले भोले बाबा. एक लोटा जल वाहिल्याने भरभरून आशीर्वाद देणारे आणि लवकर नवसाला पावणारी देवता म्हणजेच भोले बाबा. याचबरोबर आपल्या घरात माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा ही कायम राहावी असं प्रत्येकाला वाटत असतं. त्यासाठी आपण नेहमी सेवा केली पाहिजे, जेणेकरून माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा आपल्या घरी कायम राहतील. या दिवशी माता लक्ष्मीला आणि माता अन्नपूर्णेला अभिषेक घालायचा असतो. तुम्ही दुधाने, दह्याने किंवा पाण्याने, हळदीने, कुंकवाने, पंचामृताने, मधाने कशानेही अभिषेक घालू शकता. आणि हा अभिषेक घालत असताना तुम्ही महालक्ष्मीचा जप आणि अन्नपूर्णा मातेचा जप करावा. अन महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदया हा महालक्ष्मीचा मंत्र झाला. तर ओम अन्नपूर्णाय नमः हा माता अन्नपूर्णेचा मंत्र झाला. हा मंत्र तुम्ही कमलगट्ट्याच्या माळेवरती करू शकता किंवा जी कोणती तुमच्याकडे माळ असेल त्या माळेवरती तुम्ही एकशे आठ वेळा हा मंत्र मनोभावे करावा. ह्या मंत्र केल्याने तुमच्या घरी अखंड माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा राहील. खरं तर मन प्रसन्न होतं देवपूजा केल्यानं. आपण जितकी आकर्षक देवपूजा करू तितकं मन प्रसन्न होतं. मनसिद्धीचे कारण म्हणजे मनावरती सर्व काही अवलंबून आहे. जितकं तुमचं मन प्रसन्न आहे राहील तितकं तुमच्या घरातील वातावरणही प्रसन्न राहील. म्हणून आपलं मन प्रसन्न राहण्यासाठी घरातील विविध डेकोरेशन किंवा आपण जितकी होईल तितकी सुशोभित देवपूजा करावी. देवपूजेने मन प्रसन्न होतं, भ भगवंताशी एकरूप होतं. खरं तर माता अन्नपूर्णा ही भुकेलेला अन्न किंवा गरजूंना अन्नदान केल्याने लवकर प्रसन्न होते. माता अन्नपूर्णेला घरातून अन्न वाया गेलेलं अजिबात आवडत नाही. अशा ज्या अशा अन्न ज्या ठिकाणी घडत असतं किंवा वाया जात असतं त्या ठिकाणी रुष्ट होऊन अन्नपूर्णा माता निघून जाते. अन्नपूर्णा माता रुष्ट होऊन निघून गेली तर आपल्याला जेवणाचीही अडचण होते. एक वेळचं जेवणही आपल्याला मिळणं मुश्किल होतं. असेही दिवस येऊ शकतात. त्यामुळे माता अन्नपूर्णा आपल्यावर रुष्ट होणार नाही, आपल्याकडून अन्न किंवा जेवण जास्त वाया जाणार नाही याची जास्त काळजी घ्यावी. जास्तीत जास्त भुकेलेच्या पोटी चार घास जातील एवढे तरी नक्की तुम्ही काळजी घेऊ शकता. देवानं आपल्याला दोन वेळचं भरभरून जेवण करेल इतकं दिलेलं आहे. त्यातलेच जर दोन घास आपण इतरांना दिले तर त्याच्या आत्म्यातून निघणारे दोन शब्द आशीर्वादारूपी ते आपल्याला खरंच ज्या ठिकाणी आपल्याला गरज असते त्या ठिकाणी आशीर्वाद रूपानं ते उपयोगी पडतील. हीच ती खरी पुण्याई आहे आणि हेच ते खरे व्रत आहे. खरं तर माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा हे आपले कर्म बघत असतात. तुम्ही कोणत्या भावनेनं आणि कसे वागता यावरती तुमची माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा तुमच्यावर प्रसन्न होत असते. घरातील वातावरण छान असेल तर घरातील सगळेच काही छान असतं, मंगल असतं. म्हणून सुख समृद्धी आणि ऐश्वर त्याच घरी नांदत असतं. घराचा मुख्य दरवाजा जर सुशोभित असेल तर येणाऱ्याचे किंवा आपलेच मन बघा किती प्रसन्न होऊन जातं. मुख्य दरवाजातूनच माता लक्ष्मी सायंकाळी येत असते. तिलाही प्रसन्न वाटतं आणि तिलाही या घरी नांदावंसं वाटतं. खरं तर माता लक्ष्मीला आपल्या घरी कायमस्वरूपी ठेवण्यासाठी फक्त घरातील वातावरण प्रसन्न राहिलं पाहिजे. मन प्रसन्न करून टाकणारं वातावरण जिथं असतं तिथंच आपलं मनही रमतं. त्याच पद्धतीनं माता लक्ष्मीही आपल्या घरी कायम राहील हेही आपण काळजी घेतली पाहिजे. माता अन्नपूर्णेला अभिषेक घातल्यानंतर एका प्लेटीत ठेवून द्यावं आणि मुठीनं माता अन्नपूर्णा बुडेल म्हणजेच मुजेल इतपत आपली धान्याने तिची सेज किंवा रास भरावी. असं केल्याने माता अन्नपूर्णा कायम अन्नधान्यातच असते. आपल्या अन्नधान्यात वाढ होते. हे आपण जे धान्य वापरले होते ते परतच आपल्या वापरण्याच्या धान्यात ठेवलं तर आपल्या धान्यात वाढ होते, कधीच तुटवडा पडत नाही. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णेची पूजा तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. ही पूजा करत असताना तुम्ही तुमच्या जवळचे थोडेसे धन धनही त्यावेळी पूजू शकता, जेणेकरून तुमच्या धनामध्ये वाढ होऊन माता लक्ष्मी अखंड तुमच्या घरी वास्तव्य करेल. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.